सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमस्कार, मी तेजश्री आणि मी तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नवरात्रीमधील दु दुर्गेचे दुसरे रूप म्हणजेच ब्रह्मचारिणी या देवीचे महत्त्व व माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनेलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि या अगोदर दुर्गेचे पहिले रूप म्हणजे shailputri देवी या देवीचा देवीची माहिती व महत्त्व हा व्हिडिओ देखील मी बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नवशक्तींपैकी ब्रह्मचारिणी हे दुर्गेचे दुसरे रूप आहे. ब्रह्म म्हणजे तपस्या, ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. तिच्या उजव्या हातात तप जपमाला व डाव्या हातात कमंडलू आहे. तिने पूर्वजन्मी हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी नारद मुनी मुनींनी तिला शंकरपती मिळावा यासाठी कठोर तपस्या करण्यास सांगितली. या तपस्येमुळे या देवीला ब्रह्मचारिणी किंवा तपश्चारिणी असे म्हणतात. या देवीने हजार वर्ष हजार वर्षापर्यंत फक्त फळे खाऊन तपश्चर्या केली. यानंतर तीन हजार वर्षापर्यंत तिने जमिनीवर पडलेली बेलपत्र खाऊन तपश्चर्या केली. काही काळानंतर तिने बेलपत बेलपत्रे खाणे सुकलेली बेलपत्रे खाणे सोडून दिले. यामुळे या देवीला अपर्णा असे देखील नाव पडले. अनेक वर्ष तपस्या करून तिचे शरीर क्षीण झाले होते. तिची ही अवस्था तिची आई मैना हिला पाहवत नव्हती. तिने तिला या कठीण तपस्येपासून मुक्त करण्यासाठी उमा नको ग उमा अशी हाक दिली व तेव्हापासून या देवीचे नाव उमा असे पडले. तिची ही तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उठला. शेवटी ब्रह्मदेवाने आकाशवाणीद्वारे देवी ब्रह्मचारिणीला सांगितले की आजपर्यंत एवढी कठोर तपस्या कोणीही केली नाही. तुला या तपस्येचे फळ लवकरच भेटणार आहे व तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. भगवान शंकरांसोबत तुझा विवाह होणार आहे असा वर ब्रह्मचार्य ब्रह्मदेवांनी देवी ब्रह्मचारिणीला दिला. अशा पद्धतीने ब्रह्मचारिणी देवी भक्तांना अनंत फळ देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याचा त्याग, तप, वैराग्य आणि संयम यात वाढ होते, तसेच विजय आणि समृद्धी मिळते. अशा पद्धतीने नवरात्रीमधील दुर्गेचे दुसरे रूप म्हणजेच ब्रह्मचारिणी या देवीबद्दल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूया दुर्गेचे तिसरे रूप व रूप याची माहिती व महत्त्व घेऊन.
जय देवी जय देवी.